हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय लहान मुलांसाठी स्पेशल डिश पराठे. तर सगळ्यात आधी पराठ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घेतलं आहे, त्यात पाणी टाकून घेऊया आणि थोडं थोडं करून पीठ घ्यायचं आहे भिजून. तर पीठ केव्हाही आधीच पंधरा ते वीस मिनटं आणि घाई असेल तर कमीत कमी पाच ते दहा मिनटं तरी पीठ मळून घ्यायचं आहे, तेव्हा पराठे किंवा चपात्या पोळी एकदम छान अशा होतात. तर मी पीठ भिजून घेत आहे आणि एक दहा पंधरा मिनटं मळून ठेवत आहे. थोडं थोडं करून पाणी घेतले आणि पीठ भिजून घेतले. तर पीठ केव्हाही भिजून घेतलं की त्याला थोडीशी मूठ पण चांगली द्यायची, जेवढं चांगलं पीठ मळलं तेवढे पराठे होतात. तर पीठ भिजून झालेलं आहे आपलं, मूठ पण दिलेली आहे. तर बटाट्याचे पराठे करत आहोत आपण. तर बटाटे जे आहेत कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या करून बॉईल करून घ्यायचेत. जेव्हा गरम गरम आपण काढतो बटाटे तेव्हा चिकट होतात आणि जास्त शिट्टी दिल्याच्या नंतर ते चिकट होऊन थोडंसं असं ओलसर राहतं, पाणी पाणी होतं. त्यासाठी थंड झाल्याच्यानंतर बटाटे केव्हा पण काढायचे आणि साल काढून त्याच्यात मसाले टाकायचे, कारण मग कोरडं सारण होतं, जसं म्हणलं तसं आपल्याला पराठे बनवता येतात. तर बटाटे काढून घेतलेले आहेत बघा. लहान मुलांची स्पेशल डिश आहे, तर लहान मुलांच्या डब्याला पण एकदम छान अशी आहे. तर मी यामध्ये जास्त मसाले नाही टाकत आणि तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही याच्यात कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसूण, थोडासा पुदिना हे सर्व टाकू शकतात. मला एकदम सिंपल करायला सांगितले होते मुलींना माझ्या, तर सिंपल केलेत मी. तर बटाटे आता मॅश करून घेत आहे बघा. बटाटा पूर्ण मॅश झालेला आहे. त्यामध्ये फक्त लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला थोडंसं, त्यानंतर थोडीशी हळद, नंतर गरम मसाला घेतला मी किचन किंगचा, जिरे घेतलेत आणि चवीपुरतं मीठ. तर यामध्ये तुम्हाला दुसरं ॲड करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता. तर सारण आपले झालेलं आहे आणि पीठ पण मळून झाले. आता पिठाची एक छानपैकी पोळी करून घ्यायची आहे आपल्याला. जेवढी पातळ होईल तेवढी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघू शकता पोळी एकदम पातळ अशी मी लाटून घेतलेली आहे. आता जे आपण सारण केलं होतं ते भरपूर टाकून घ्यायचं आहे, कमी नाही टाकायचं. जास्त जेवढं आपण टाकू तेवढा छान पराठा होतो. आता ते सगळीकडे आपल्याला व्यवस्थित पसरून लावून घ्यायचं आहे. एकदम चांगलं असं जाड असं दिसलं पाहिजे, भरपूर असं लावून घ्यायचं आहे आणि सुरीनं आता कट करून घ्यायचेत. तर एका पोळीचे चार कट करून घेतलेत बघा मी. आता त्याला रोल करून घेऊया.
तर त्याला प्रेस करायचं आहे आपल्याला थोडंसं हातावर. आपण सारण जास्त भरल्यामुळं असे हे पराठे छान लागतात आणि पटकन पण होतात. आपण नेहमी जे पराठे करतो आणि याच्यामध्ये टेस्टमध्ये खूप फरक येतो. याची टेस्ट खूप छान लागते. तर बघा थोडंसं प्रेस केलं हलकंसं, दिसायला पण किती छान दिसतंय. आणि जेव्हा आपण याला छानपैकी भाजून घेऊ, फ्राय करू, तर अजून छान दिसतात आणि दिसायला तर छान लागतात, पण टेस्टला तर एकदम भन्नाट असे लागतात. तर अशाच प्रकारे एका पोळीपासून चार छोटे छोटे पराठे आपले झालेले आहेत. आता आपण याला तव्यावर चांगले शेकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप, बटर किंवा तेल जरी टाकलं तरी चालेल. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. बघू शकताय हलकसे गोल्डन झाले की त्याला टर्न करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनं मस्तपैकी खरपूस असे शेकून घ्यायचेत. तर आपले गरमागरम पराठे रेडी झालेले आहेत बटाट्याचे. तर आता काढून घेऊया आपण. तर एकदम छान असे पराठे झालेले आहेत, खायला तर एकदम भारी आहेत. तर नक्कीच करून बघा. आणि तुम्ही सॉस संग किंवा मग दह्यासोबत खा. शेंगदाण्याची चटणी, दही एकदम भारी लागतात. आणि जर रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. खूपच छान झालेत पराठे. Bye bye.